Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे स्वातंत्र्यवीर सावरकरांना अभिवादन. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, सौ रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह सोमवारी दुपारी भगूर येथील स्वातंत्र्यवीर विदा सावरकर जन्मस्थान स्मारकात भेट देऊन सावरकर यांच्या स्मृतीस अभिवादन केले. तत्पूर्वी नाशिक रोडवरून भगूरच्या दिशेने येत असताना त्यांचे जेल रोड येथे सागर भोजने, प्रशांत दिवे, सुनील बोराडे, कुलदीप आडाव, गणेश गडाख, शिवा गाडे, रंजनाताई बोराडे, मंगलाताई आडाव, दिनकर आडाव, योगेश नागरे यांनी स्वागत केले. देवळाली गाव येथे भैया मनियार, नगरसेविका सीमा ताजने, राजेंद्र ताजने, योगेश गाडेकर, प्रशांत जाधव, योगिता गायकवाड, सागर कोकणे, विजय भागवत, सागर मोरे यांनी स्वागत केले. लेम रोड, देवळाली कॅम्प, देवी मंदिर तसेच भगूर आहुजा कॉम्प्लेक्स चौफुलीवर शिवसैनिकांकडून स्वागत करण्यात आले. आहुजा कॉम्प्लेक्सवरील संभाजी चौक येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन झाले. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्या ठिकाणी विजय करंजकर, माजी नगराध्यक्ष वनी अनिता करंजकर, माजी नगरसेवक रंगनाथ करंजकर, रोहित करंजकर, किशोर करंजकर, गोरख करंजकर या परिवाराच्या सदस्यांच्या वतीनं स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन ठाकरे परिवाराचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर उद्धव ठाकरे भगूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले. छत्रपती शिवरायांच्या अर्धपुतळ्यास उद्धव ठाकरे तर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अर्धपुतळ्यास आदित्य ठाकरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर ते स्मारकाच्या दिशेने मार्गस्थ झाले. जाताना मारवाडी गल्लीत माहेश्वरी महिला मंडळ झवर तसेच खर्डे परिवाराच्या वतीनं ठाकरे यांचे स्वागत करण्यात आले. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकात आल्यानंतर त्यांचे सावरकर राष्ट्रीय स्मारक मुंबईचे ट्रस्टी शैलेंद्र चिखलकर, सदस्य सुधीर सूर्यवंशी, नरेंद्र बुरघाटे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. स्मारकातील जन्मखोलीतील सावरकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच देवघरातील सावरकरांची कुलस्वामिनी अष्टभुजा भवानी मातेचे दर्शन घेतले. त्यानंतर संपूर्ण ठाकरे परिवाराने स्मारकातील सावरकरांच्या छायाचित्रांची पाहणी केली. त्यांनी स्मारकाचे व्यवस्थापक मनोज कुवर, भूषण कापसे यांनी मा यांना माहिती दिली. याप्रसंगी त्यांच्या समवेत मिलिंद नार्वेकर, खासदार संजय राऊत, सुभाष देसाई, खासदार अरविंद सावंत, खासदार विनायक राऊत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, संपर्क प्रमुख संगीता खोदाना, राजेश गावंड, अरविंद नेरकर आदींसह शिवसेना उपनेते सुनील भाऊ बागुल, जिल्हाप्रमुख विजय करंजकर, सुधाकर बडगुजर, दत्ताजी गायकवाड, डी जी सूर्यवंशी, निवृत्ती जाधव, विलास शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ शिवसैनिक श्याम गणोरे, नंदन रहाणे, विक्रम सोनवणे, प्रमोद घुमरे, श्याम ढगे उपस्थित होते. तसेच वडनेर टुमाला येथे दिवळाली विधानसभा प्रमुख केशव पोरजे, शरदभाऊ कोळी, निलेश कार्डिले, किरण डहाळे, चंद्रकांत महानुभाव, शेखर पवार आदींसह शिवसैनिकांनी स्वागत केले. प्रतिनिधी Balasaheb Shinde, Bhagur, K V R news चोवीस तास.